सार्वजनिक उत्सव मंडळ जय भवानी नगर वागळे इस्टेट ठाणे आयोजित शिवसेना पुरस्कृत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उत्सव साजरा करत आहे. यंदाचे हे उत्सवाचे छत्तीसावे वर्ष आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने स्थापन झालेले हे मंडळ आहे. त्यानंतर यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक विभाग प्रमुख एकनाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ यशस्वी वाटचाल करत आहे. दर्शनासाठी सजावट पाहण्याकरिता नागरिकांची रोजच गर्दी होत आहे. या मंडळामार्फत गणपती उत्सवासोबतच विविध सामाजिक उपक्रम ही वर्षभर राबवण्यात येतात. यावर्षी संस्कृती विरुद्ध विकृती हा ज्वलंत विषय घेऊन श्रेयींची जनजागृतीपर देखावा येथे साकारण्यात आलेला आहे. देखावा गणेश मूर्ती इको फ्रेंडली असतात. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती आहे. दररोज शेकडो भाविक भक्त गणरायाच्या दर्शनाला येत असतात. सार्वजनिक उत्सव मंडळ जय भवानी नगर वागळे इस्टेट ठाणेचे संस्थापक मार्गदर्शक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी याबाबतची अधिक माहिती दिली आहे. मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव, कार्याध्यक्ष विलास राऊत, रमेश गावडे, उपविभाग प्रमुख मनोज साळवी, खजिनदार सुभाष थोरात, हिशोब तपासनीस हरिश्चंद्र म्हात्रे, उपविभाग प्रमुख राजेश माने, दिलीप साळुंके, उपशाखा प्रमुख दीपक चव्हाण, संतोष मस्के, नारायण एळे एगळे, शंकर शेळके, दिनकर निकम, अशोक आंबाजिया, रमेश गावडे, सुरेश ठसाळ, बेनू गोवडिया, सभाष काशीव, अंकुश तामक, हरिश्चंद्र म्हात्रे, सुनील लाटणेकर, भास्कर जगताप, चंद्रकांत गचांडे, जयवंत मोरे, सर्व गटप्रमुख, युवा सैनिक, महिला आघाडी, सर्व पदाधिकारी, समस्त शिवसैनिक यांचं विशेष सहकार्य लाभतं.
हे मंडळात सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर या मंडळाचा आमचा अडतीसव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतोय. अडतीस वर्षामध्ये पदार्पण करत असताना या मंडळाच्या माध्यमातून विविध स्वरूपाचे देखावे हे आपण सर्वसामान्य नागरिकांसाठी हे करतो. त्यामध्ये विविध स्वरूपाचे देखावे म्हटल्यानंतर जनजागृती करणं हे मंडळाचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि ते वर्षानुवर्ष आम्ही नियमितपणे करत असतो. हे मंडळ गेले अडतीस वर्ष सातत्याने अशा प्रकारचे उपक्रम राबवत असतं. केवळ गणेश उत्सव म्हणून नव्हे तर वर्षामध्ये अनेक सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या या सांस्कृतिक असू द्या, जे लोक उपयोगी जी कामं आहेत ती या मंडळाच्या माध्यमातून केली जातात. हे या मंडळ या वागळे इस्टेटमध्ये एक मुख्य मंडळ आहे. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या भूषितनं तयार झालेलं मंडळ आहे आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री हे उप आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ आमचं सातत्याने काम करत असतो. त्याचबरोबर शिवसेनेचे आमचे सर्व नेते म्हणजे खासदार नरेश म्हस्के आहेत, अगदी आमदार आहेत सर्व, ते सर्वच या मंडळाच्या नेहमी पाठीशी उभे असतात. ज्या ज्या वेळेला या मंडळाला गरज लागेल त्या त्या वेळेला या मंडळाच्या पाठीशी उभे असतात. त्यामुळे हे मंडळ वर्षभर सक्रिय असतं आणि ते केवळ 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 आणि कार्यकर्त्यांच्या बलावर, कारण या मंडळाचे सर्व सभासद अतिशय प्रामाणिकपणे हे गणपती आपला घरचा गणपती आहे, जे कार्य आपण हाती घेतलं ते आमच्या घरचं कार्य आहे म्हणून नेहमी वावरत असतात. या वर्षी मी एक नवीन दरवर्षी मी काहीतरी वेगळे देखावा आमचं हे मंडळ करत असतं. यावर्षी आम्ही हा देखावा ठेवलेला आहे संस्कृती विरुद्ध वर्सेस विकृती. याचा अर्थ असा आहे का आपण भारतीय आपली संस्कृती विसरत लोप पावत चाललेलो आहोत. आपली महाराष्ट्राची संस्कृती आपली लोप पावत चाललेली आहे आणि अगदी बाहेरची संस्कृती आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न लोक जी करतात. घराघरामध्ये भांडणं, भावाभावामध्ये वाद, जागा जमिनीसाठी वाद, मुलांचे संस्कार, संस्कार केंद्र, हे सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये एकाच दहा मिनिटाच्या कॅसेटमध्ये आम्ही सगळंच त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या मंडळाच्या माध्यमातून नेहमीच होत असतो आणि तो आम्ही करण्याचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी मंडळाने केलेला आहे. मी प्रथम मी तुम्हाला सांगतो, मी आपल्या जे जे चॅनल्स माझ्याकडे आले, जे जे माझ्याकडनं या ठिकाणी या मंडळाची आम्हाला सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून होतो, तुमचेही मी आभार व्यक्त करतो. कारण शेवट काय, आम्ही या ठिकाणी काम करत असतो पण दाखवण्यासाठी सुद्धा कोणीतरी अपेक्षित असतं आणि ते तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना नव्हे तर ठाणे शहराच्या संपूर्ण लोकांना ते दाखवत असता. त्यामुळे मी तुमचे विशेष करून आभार मानेन.
गणपती बाप्पा मूर्ती उंदीर बाबा की.
मोरया मोरया, जय.